कमालच आहे. हो, ओके. सो मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी alibaugहवरनं निघाली आहे आणि मी आली आत्ता पेणमध्ये. याचं मेन कारण म्हणजे आपली एक सबस्क्रायबर आहे अस्मिता काळे, म्हणजे त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा, पण मी त्यांना मैत्रीण म्हणून हेच म्हणते. तर त्या तर नाही तर मग काय होतं, अहो म्हणलं की मैत्रीण राहत नाही. सो अस्मिताने मला सांगितलं की इकडे जोशींच्या गिरणीत जा आणि तिकडून हे पीठ घे, ते पीठ घे. तुम्ही तिकडे आले तर मी एक्सप्रेस हायवे शॉर्टकट सोडला आणि मी पेणमध्ये आली तर तुम्हाला पेण दाखवते. आपण आत्ता बघतो आहोत पेण आणि तुम्हाला जर विचारलं पेणचं काय काय प्रसिद्ध आहे तर तुम्ही काय काय सांगू शकाल बरं? मला वाटतं मला माहिती आहे की पेणचे गणपती प्रसिद्ध आहेत आणि पेणचे पोहे पण प्रसिद्ध आहेत. अर्थातच मिरगुंड पण पेणचीच प्रसिद्ध आहेत. त्याचं मेन कारण म्हणजे इथे पोहे बनतात. तर असं आहे हे पेण आणि आम्ही शॉर्ट हायवे सोडून इकडे आलेलो आहे. तर म्हणलं चला दिसतंय कसं ते बघूया. तर alibaugh तर हिरवगार आहे मला वाटतं, त्या मनाने पेण थोडंसं, पण जिथे मी आत्ता जोशींची एक जी गिरणी आहे तिकडे गेले, तिकडे खूप प्रकारची पिठं आणि खूप प्रकारचं काय काय मिळतं. तर मी तिथनं काय काय घेतलंय, तिखट घेतलंय, हळद घेतलंय, कारण नाहीतरी ते लागतंच. मग म्हटलं चला घेऊया. मग मी त्या तिथल्या काकांचा व्हिडिओ पण काढला आहे. तर गंमत अशी आहे की माझ्या लहानपणी मी माझ्या आजीबरोबर जायचे गिरणीत आणि आमची शनिवारपेठ 320 शनिवारच्या इथे म्हणजे कन्या अजून थोडी पॅरलल नारायणपेठेत ती गिरणी आहे. त्याचं नाव होतं टकले हवेलीची गिरणी. <laughs> टकले हवेली, कारण तिथे एक टकले नावाची हवेली होती, तर त्याची गिरणी. तर मी दिवाळीमध्येच गेले होते टकले हवेलीच्या गिरणीच्या इथे. तर आता त्या टकले हवेली गिरणीचं नाव झालंय समर्थ, समर्थ गिरणी आणि ती नारायणपेठ चौकात आहे. म्हणजे जिथे ते रमणबाग शाळा आणि कन्या शाळाचा तो अप्पावन चौकाचा जो रोड आहे ते मिळतात, त्याच कॉर्नरलाच आहे ती. आणि त्यामुळे आता टकली गिरणीची मजा गेलेली आहे, कारण ती गिरणी जरी त्याच्यात 13-14 गिरण्या आहेत तरी गंमत ही आहे की त्या गिरण्या सगळ्या असं म्हणजे ती कॉम्पॅक्ट झाली आहे. पूर्वीची जी शान होती गिरणीची, अशी खूप मोठी गिरणी, तशी ती आता राहिलेली नाही आहे. पूर्वी म्हणजे तिथे बसायला बाकडी होती, प्रत्येक गिरणीच्या आजूबाजूला भरपूर जागा होती वगैरे, तर तसं आता राहिलेलं नाही आहे. तर त्यामुळे मला या जोशांच्या गिरणीत जाऊन बरं वाटलं. शोभा पाटील हॅलो. मी तुम्हाला म्हणजे मला गंमत वाटली की मी जस्ट live गेले आणि तुम्ही जॉईन झालेले होतात. पण thank you. अजून जर कोणी असेल तर लाईव्हला तुम्ही या आणि हॅलो म्हणू शकता, जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत ते. आणि जे रेग्युलर नाही आहेत त्यांच्यासाठी सांगते की माझे स्वयंपाकाचे काही व्हिडिओ आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला सापडतील. जे आयुष्यभर मी स्वयंपाक केला तो आहे. नंतर मी ट्रॅव्हल करत असते. आत्तासुद्धा मी alibaugला 2 दिवस फिरायला गेले होते आणि तिकडून येताना alibaugचं काही शॉपिंग केलं आहे. तिथली मिठाई प्रसिद्ध आहे, dudhihalwa प्रसिद्ध आहे, तो घेतला. मग आता या गिरणी बटाट्याचे पापड म्हणजे मिरगुंड घेतली, चौकोनी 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 घेतलं म्हणजे ते कमी लागतं ना तळायला, तर बटाट्याचे मिरगुंड घेतले. नंतर पोह्याच्या पापडाचे मिरगुंड घेतले. नंतर पोह्याचं पीठ मिळतं असं मला सांगितलं होतं. Swati Deshpande, hello hello Swati. तर ते असं सगळं जिथे मी जाईन ना तिथली स्पेशालिटी घेते, कारण तिथे शॉपिंगची मजा वेगळी असते. जिथे जाऊ तिथे जाऊन शॉपिंग करायची आणि मग आपल्या ज्ञानात पण भर पडते ना, कुठे काय मिळतं कुठे काय मिळतं. तर तुमच्यासाठी मी फोन नंबर पण घेतलेले आहेत. तर उद्या माझा तो उद्या परवा कधीतरी व्हिडिओ येईल, तो तुम्ही बघू शकता. योगेश, आता आपण हायवेला कधी लागणार?
2 तासांनी घरी पोहोचू. त्याच्या आधी अर्ध्या तासात लागू एक्सप्रेसवेला.
2 तासांनी? अर्धा तासच एक्सप्रेस वे.
हो.
शुष्क आहे, म्हणजे इतकं हिरवगार नाही आहे जेवढं I was expecting. पण पेणचा रस्ता तुम्ही बघताय, तर पेणचे पोहे आणि हे काय गणपती, पेणचे पेण आपले गणपतीत जे मिळतात ना खास शाडूचे गणपती, ते प्रसिद्ध आहेत असं मला वाटतं. म्हणजे मला जे लहानपणापासून माहिती आहे. बाकी सगळं मला ते शुष्क वाटतं इथे, पण खायची मजा आहे बाबा. आम्ही काल ते जॅम विकत घेतले alibaugच्या बीच आणि अजून काहीतरी एक फळ होतं छोटं छोटं, ते पण घेतलं. पण ते घेतलं की घशात असा रांजणा नावाचं एक फळ घेतलंय.
रांजणा.
असं भरपूर यावेळेला आम्ही खूप शॉपिंग केलं. जे एरवी आम्ही काय करतो, फक्त समुद्र एन्जॉय करतो आणि करपे फार्म्समध्ये राहतो. पण यावेळेला सबस्क्रायबरच्या कृपेमुळे आम्हाला भरपूर त्यांनी लोकल माहिती दिली आणि ती लोकल माहिती दिल्यामुळे मी जाऊ शकले आणि वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, खूप साऱ्या एक्सप्लोअर केल्या. कुठे जेवायला मिळतं, कुठे खायला मिळतं, कुठे अजून काय मिळतं. आणि असं रस्त्यात आम्ही आत्ता थांबून फणसाचे गरे पण घेतले, कारण ते तसे असे त्यांना म्हटलं सोलून द्या बाबा, आम्हाला काय फणस कापता बिपता येणार नाही. तर पूर्वी आमच्या लहानपणी आजी मंडईतनं आणायची पुण्यात, आणि ती असा एक कार्यक्रम असायचा मे महिन्यात. हॅलो माधुरी, मी आहे पेणच्या रस्त्यावर. तर एक प्रोग्राम असायचा की आजी दुपारी तो कापायची विळीवर आणि मग एक वाटी तेलाची असायची आणि मग ते फणसाचे गरे आणि मग ते फणसाचे गरे खाऊन झाले की त्या आठळ्या मग त्या उकडायच्या किंवा भाजायच्या आणि त्या पण खायच्या, असं सगळं व्हायचं. पण आता काय ना, माणसं नाहीत खायला, कोणाला वेळ नाही ती मजा करायला. तर मी म्हटलं चला आता ते फणसाचे गरे ना सोलूनच घेऊन जाऊया. 10 मिनिटं तिथे थांबले आणि चांगले किती घेतले रे आपण, 1.5 किलो, 1.5 किलो फणसाचे गरे घेतले. म्हणलं जाऊ दे, आपल्याला पण कधीतरी खायला मे महिन्यातली ही सगळी मजा, सुकामेवा म्हणजे काय म्हणतात, कोकण मेवा खाल्ला पाहिजे नाही का. कैऱ्या, अरे त्या कैऱ्या राहिल्या तिथल्या घ्यायच्या, जाऊ दे आता काय. हा दोन गोष्टी राहिल्या, ताडगोळे राहिले आणि कैऱ्या राहिल्या. आत्ता मला ताडगोळे दिसले ते मस्त, पण आता माझा नवरा बिचारा पार्किंग करून थांबला होता, तो इतका वैतागला की मी धावत पळत आले. कोण आलंय? मंजुषा. हॅलो मंजुषा, कशी आहेस?
In 400 meters, continue straight past Sri Bapuji Bapdev Devasthan onto National Highway 166D.
मी आता परतीच्या वातीवर आहे आणि म्हणलं तुम्हाला हे पेणचा रस्ता थोडा दाखवावा आणि तुमच्याशी गप्पा पण माराव्या. सो 2 दिवसात काय केलं तर 2 दिवस भरपूर जास्त समुद्रामध्ये डुंबलो. आता मी तुम्हाला जरा पेणचा रस्ता कळला आहे तर मी इकडे असं दाखवते. ऊन इतकं आहे ना, पण तरी ठीक आहे.
Continue straight past Sri Bapuji Bapdev Devasthan onto National Highway 166D. Then continue straight to stay on National Highway 166D.
Google map, गुगलची बाई वाचती ऐकते, त्यामुळे मला शांत बसावं लागतं ती काय बोलते तेव्हा. मंजुषा, हा. तर 2 दिवस आम्ही खूप मजा केली असं मला वाटतंय की सकाळी सकाळी 7:30लाच यावेळेस मी हुशारी केली. एकतर ना सकाळी उठायचं आणि चहा पिऊनच जायचं तिकडे समुद्रावर,
Continue straight to stay on National Highway 166D.
मस्तपैकी 1-1.5 तास नुसतं डुंबायचं. आज पण गेले ते मी समुद्रावर डुंबायला आणि मग डुंबून झाल्यावरती आलो तर आज आम्ही त्यांना सांगितलं होतं आंबोळी द्या. आंबोळी काय असते, तर त्यांनी आंबोळी आणि नारळाची चटणी अशी आम्हाला कॉम्प्लिमेंटरी दिली, कारण ते करपे स्वतः मुंबईला पुण्यात राहतात, पण ते आज आलेत काल म्हणजे. तर काल आम्ही त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि त्यांना म्हणलं "अहो, आमच्या आंबोळी कुठे मिळतात इथे?" तर त्यांनी आम्हाला कॉम्प्लिमेंटरीज देऊन टाकली. सो मस्त ब्रेकफास्ट केला आंबोळीचा आणि निघालो. पण निघालो तर नुसतं नाही निघालो, उलटं गेलो आम्ही, चौलकडे गेलो. का तर फफ्यांकडनं ते दुधी हलवा घ्यायचा होता, पेढे घ्यायचे होते. आता खरं सांगायचं तर वर्षात मी ना चितळ्यांकडे जाऊन काही विकत आणलेलं नाहीये, पेढे आणा हे ते असं काही केलं नाहीये स्वतःसाठी. पण म्हटलं जाऊ दे, इथली स्पेशालिटी आहे तर घेऊया जरा, खाऊन तरी बघूया. केशर बर्फी आणि पेढे पण घेतले त्यांचे. दुधी हलवा खरंच त्यांचा सुंदर आहे, तर तो पण घेतलाच आहे. तर असं सगळं खरेदी केली म्हणजे उलटं गेलो. मग उलटं निघालो तर आम्ही गुगल मॅपवरती जोशी यांची गिरणी लावली पेणमधली. मग डायरेक्ट गिरणीत गेलो, काय काय खरेदी केली तर बिल 600च झालं. म्हणलं आता इथे इतक्या लांब यायचं आणि एवढंच घेऊन जायचं. मग अजून थोडं तिखट हळद घेतलं, म्हणलं ते काय सारखं लागतंच. सो असं सगळं घेतलं आणि त्याच्या आधी रस्त्यात फणस घेतले. काल आम्ही गेलो होतो, रिक्षेने गेलो आम्ही, सगळीकडे फिरलो, बघितलं काय काय आहे. तर सर्वात बीच मला वाटतं यांचाच छान आहे, क्लीन. कुठला?
Nagaon चा. कारण alibaugh, हो, Varsoli पण चांगला आहे नाही का?
Varsoli Varsoli आणि alibaugh.
जिथे मी वर्सोली ना, वर्सोली बीच पण चांगला आहे, पण तिकडे सकाळी जायला पाहिजे, लवकर 7-8ला जायला पाहिजे. तर मी काही काही तिकडच्या राहायच्या गोष्टी तुमच्यासाठी रेकॉर्ड करून ठेवल्या आहेत आणि त्याच्यावरती मी एक चांगला व्हिडिओ बनवणार आहे घरी गेल्यावर. आणि काय बरं, तर काल सगळं ते केलं आणि मग त्यामुळे फिरलो. पहिलं गोष्ट म्हणजे मी ना असं कधी छोट्या गावांमध्ये जाऊन फिरलेली नव्हते, तर मला I wanted to understand की कसं असतं. कारण मी एकदम राहिले होते राजस्थानच्या जैसलमेरमध्ये, तर ते कसं कल्चरली डिफरंट आहे, राईट? मराठी कल्चरच्या गावामध्ये मी जाऊन कधी अशी फिरलेली नाही पुणं सोडून. So I wanted to understand की कसं असतं. परत बोलले का मी? मला आठवलं नाही काय बोलले. तर एनिवे, तर तसं सगळं मी काल केलं रिक्षेत बसून आणि गप्पा मारल्या रिक्षेवाल्याशी आणि मजा आली. तर असं सगळं आहे. आता योगेश तर म्हणतोय की अर्धा तासा आधीच एक्सप्रेस हायवे लागणार आहे आणि आम्हाला पोचायला 2 तास आहेत. तो 1.5 तास काय आपण पेणच्या रस्त्यावरच असणार आहोत का? का काय?
अगं, 1.5 तास आपण एक्सप्रेस हायवेवर असणार आहोत.
मग तो आता लागणार आहे का एक्सप्रेस हायवे?
हो, लागणार आहे.
कधी? किती वेळात?
अर्ध्या तासात.
तरी अर्धा तासाने लागणार आहे.
हो.
ओके, सो आता तुम्हाला परत एकदा पेण दाखवते.
गेलं पण संपलं.
संपलं का मग आता काय?
दुसरे कुठले तरी गाव आहेत.
बरं, पेण संपलेलं आहे. माधुरी लाडे, दुधीहलवा छान असतो का? हो, खूप सुंदर आहे. म्हणजे तो प्रसिद्ध आहे. आपल्याकडे कसं पुण्याला आपण म्हणतो यांचं कल्याणची भेळ, चितळ्यांचे पेढे, तसं त्यांचा अख्खा म्हणजे त्यांच्याकडे ते श्रीखंड नाही खात, ते श्रीखंडाच्या ऐवजी दुधीहलवा खातात. कदाचित तिकडे दूध कमी मिळतं म्हणून असेल किंवा यांचा 130 वर्ष जुनं दुकान आहे, त्यांच्याचकडनं घ्यायचं, म्हणजे ते फेमस त्याच्यासाठी आहेत. काय बरं त्यांचं नाव?
फफे.
फफे. फफे. आपलं कसे चितळे बंधू मिठाईवाले तसे फफे बंधू मिठाईवाले आहेत, 130 वर्ष जुने. म्हणून तर मी ते त्याच्या दुकानाचा पण व्हिडिओ केलाय. ओ, तुम्ही तिकडच्या आहात का अलिबागच्या? ट्राय करा मग.
हा, त्यांना माहित नाही.
तुम्ही तिकडच्या आहात का तुम्ही जाता तिकडे फिरायला? अरे बापरे, तिकडे फिरायला जात असाल, तुम्ही तिकडच्या असाल तर सांगा बरं मला कमेंट करून, कारण तिकडच्या लोकांना हे माहिती आहे माझ्या मते. ऐक, मी हे समोर पाय टाकला गाडीच्या, तो दिसायला लागला ना व्हिडिओत. <laughs> तर ओके, सो आता हे कुठलं गाव माहित नाही, पण आता असं आमचा जरा वेगळा येताना आमचा हायवे होता एकदम, आता हा जरा वेगळा रस्ता आहे. का तर ते फक्त पिठं आणायची म्हणून आम्ही इकडून आलोय.
सो मगाशी मी तुम्हाला सांगत होते की माझं बाय the way मला उसाचा रस खूप प्यावासा वाटतोय, पण प्रॉब्लेम आहे की हायजीन पॉईंट ऑफ व्ह्यूने मी असं कुठेही नाही पित. ते फक्त काय 2-4 ठिकाणं ठरलेली आहेत. एक तर चतुशृंगीच्या पायथ्याशी एक उसाचा रस आहे, तिकडे जाते. मग कधी कधी मी मंडईच्या इथे गेले की देसाई बंधू आंबेवाल्यांच्या इथे आहे, तिकडे जाते. पण अदरवाईज कुठेही जाऊन मी रस नाही पित, कारण काय ना पाण्यातनं होऊ शकते कावीळ, त्याची मला भीती वाटते की असं हायजीन मेंटेन नाही केलं. आणि काय ना, ज्यांना सवय आहे, ज्यांच्याकडे इम्युनिटी खूप आहे त्यांचं ठीक आहे, आपल्याला माहीत नाही, कारण मी बरेच वर्षात असं कुठेही पिलं नाही, खाल्लं नाही, सो मी ते करू शकत नाही. पण मला रस प्यायची इच्छा खूप होतीये. तर आता मी YouTubeवर एक बघितलंय की 2 टेबलस्पून गूळ घ्यायचा आणि त्याच्यात एक थोडंसं ग्लासभर पाणी आणि लिंबू आणि आलं घालायचं आणि ब्लेंडरमधनं काढायचं की रसच तयार होतो. तर आता मी ते करून बघणार आहे एकदा, म्हणजे जरा रस पिल्याचं समाधान मिळेल. तर असं सगळं आहे. तर मी ट्रॅव्हलचे व्हिडिओ टाकतेच आहे. तर हे मी गेल्या 15 दिवसात दुसऱ्यांदा alibaugला आले, कारण एक दिवस आले तर मला असं जरा पोट नाही भरलं वाटलं. म्हणलं चला जाऊया, 2 दिवस जाऊन एकदा समुद्रात डुबक्या मारून येऊया, म्हणून मी अशी 2 दिवस आले इथे. माधुरी लाटे, तुम्ही तिकडच्या नाही आहात ना, मग तिकडे जाऊन खा, मज्जा आहे. दुधीहलवा खूप मस्त आहे. म्हणजे मी थोडा घेऊन चालली आहे आणि मला वाटतंय की त्याच्यासाठी बटाट्याची भाजी आणि पुऱ्या कराव्या, म्हणजे मग ते कॉम्बिनेशन मस्त होईल आणि जरा एक मराठी काहीतरी खाल्ल्याचं समाधान मिळेल. तर बघूया. मला आता आज तर वाटतंय की या जोशांकडचे पोहे घेतलेत ना, ते पोहे आणि हे काय नारळ alibaugचा पोहे करायचे. काय काय जमतंय घरी. आणि कोल्हापूरच्या आत का? बरोबर बरं. मग alibaugला कोल्हापूरच्या तुमचा गुळ प्रसिद्ध आहे, तो कोल्हापुरी गुळच पाहिजे बाबा पुरणपोळी. मध्येच ना सिग्नल गेला. तर योगेश म्हणत होता कोल्हापूरचा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. सो एनिवे चला, आता एवढं तुम्हाला सगळं दाखवलं आणि थोड्याशा गप्पा पण मारल्या. रस काय लिहिलंय अंजली देशपांडेने, रस मध्ये बर्फ नाही टाकायचा. मग काय मजा नाही बाबा, बर्फ तर पाहिजेच. दुधी रसामध्ये मला तरी सवय नाही, म्हणजे कारण मी पुण्यातली आहे ना. तर चला, सिग्नल जायच्या आत मी बंद करते. बाय.